नमस्कार, स्वागत आहे Priyanka recipe चॅनलवर. तर आज आपण परत बनवणार आहोत उरलेल्या चपातींचा एकदम नवीन नाश्ता आहे. तर त्यासाठी मी बटाटे उकडवून घेतलेले आहेत. आता हे बारीक करून घेणार आहे. हे बघा, आपले बटाटे मी बारीक करून घेतलेत आणि इकडे गॅसवर कढई पण ठेवून घेतली आहे. तर आपण सर्वात पहिले भाजी बनवून घेऊ बटाट्यांची. कढईमध्ये तेल टाकून घेतले. आता फोडणी देऊन घेऊ आपण. तेल गरम होऊ देऊ. तेल गरम झालंय तर सर्वात आधी मोहरी, जिरे, आता हिरवी मिरची पण टाकून घेतली. व्यवस्थित फोडणी देऊन घेते. हळद पण टाकून घेऊ. आता बटाटे मॅश केलेले पण टाकून घेते. हे बघा, टाकून घेतले बटाटे पण. मीठ पण टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ भाजी. ही बघा, आपली भाजी तयार आहे. आता मी ताटात काढून घेते भाजीला आणि थंड होऊ देते. मी वाटीमध्ये गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. या पद्धतीने करून घ्यायचंय आपल्याला. तर चला मग आता आपण रेसिपी बनवू. ही बघा, मी चपाती घेतली आहे. तर आता आपण चपातीचे दोन भाग करून घेऊ, मधोमध कट करून असं. ही बघा, मी चपाती दोन भागात कट करून घेतली. आपण आता ते गव्हाच्या पिठाचं जे बॅटर बनवलेलं होतं ना, ते आपण आता चिपकवून घेऊ. ज्या पद्धतीने आपण समोसा बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला चिपकवायचं आहे. आता आपण भाजी भरून घेऊ. आपण शिल्लक चपातीचा समोसा बनवतोय.
या पद्धतीने सर्व समोसे बनवून घेणार आहे मी आता. हे बघा, सर्व समोसे मी तयार करून घेतलेत आणि आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. हे बघा, आपलं तेल व्यवस्थित गरम झालंय. आता आपण तळून घेऊ. मस्त क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित. गॅस कमीच राहू द्यायचा आहे. हे बघा, मस्त खरपूस क्रिस्पी तळला गेलाय आपला चपातीचा समोसा. काढून घेते मी आता आणि सर्व तळून घेते. हे बघा, चपातीचे समोसे तयार आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.